यानंतर बातमीपत्रामध्ये एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे नांदेडमधील काँग्रेसचे खासदार vasant chavan यांचं निधन झालंय. हैदराबादमधील रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र या उपचारादरम्यान vasant chavan यांचं निधन झालंय. नांदेडचे काँग्रेसचे नेते हैदराबादमध्ये रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू होते, मात्र याच उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ही बातमी सध्या आपण बघतोय. नांदेडचे काँग्रेसचे खासदार vasant chavan यांचं निधन झालंय. हैदराबादमधील रुग्णालयामध्ये खरं तर त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. प्रतिनिधी अजिंक्य घोंगडेंकडून अपडेट्स घेणार आहोत. अजिंक्य, काय नेमके तपशील आहेत याबाबत?
नक्कीच vasant chavan गेल्या काही दिवसापासून डायलिसिस ह्याच्याने ग्रस्त होते. त्यांना गेल्या अनेक वर्षापासून हा आजार होता आणि गेल्या काही दिवसामध्ये त्यांची तब्येत अचानकपणाने ढासळलेली होती. ते नांदेडच्या रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यांना श्वास घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जास्त त्रास जाणवत असल्याने त्यांना 8 दिवसापूर्वीच Nanded येथून ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथे दाखल करण्यात आलं होतं. हैदराबाद येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांची प्रकृती गेल्या काही दिवसापासून स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मात्र अचानकपणाने <clears throat> त्यांचा श्वास घेण्याचा त्रास वाढल्याने <clears throat> निधनाची बातमी, अत्यंत दुःखाची बातमी समोर आलेली आहे.
जी निश्चित. त्यांच्या अंत्यसंस्कारांसंदर्भात कुटुंबियांकडून किंवा हॉस्पिटलकडून पुढच्या काही माहिती दिल्या गेल्या?
अद्याप तरी ते तशी काही माहिती त्यांच्याकडून देण्यात आलेली नाहीये.
बरं अजिंक्य, धन्यवाद दिलेले या तपशिलांसाठी. नांदेडमधील काँग्रेसचे खासदार vasant chavan यांचं निधन झालंय. ते आजारी होते आणि त्यांच्यावर हैदराबादमधल्या रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू होते. गेले अनेक दिवस ते उपचार घेत होते, मात्र त्यांच्या या लढ्याला यश आलं नाही असं म्हणावं लागेल. या उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. congress पक्षाचे नांदेडमधले खासदार होते vasant chavan.
हैदराबादमधल्या एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेल्या अनेक दिवसापासून खरं तर ते आजारी होते आणि हैदराबादचं जे किम्स हॉस्पिटल आहे तिथे त्यांच्यावर उपचार केले जात होते. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांची तब्येत काहीशी आणखी खालावली आणि साधारणपणे पहाटे 4च्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली अशी माहिती समजते. काँग्रेससाठी सुद्धा फार मोठा हा धक्का म्हणावा लागेल. नांदेडमधील काँग्रेसचे खासदार होते vasant chavan आणि त्यांचा उपचारादरम्यान त्यांचं निधन झालंय. मध्यरात्री खरं तर त्यांची तब्येत काहीशी आणखी खालावली. गेल्या अनेक दिवसापासून हैदराबादच्या किम्स रुग्णालयामध्ये ते उपचार घेत होते आणि मध्यरात्रीच्या सुमारास तब्येत आणखी खालावल्याचं समजतंय आणि साधारणपणे पहाटे 4च्या दरम्यान त्यांचं निधन झालं अशी बातमी समोर आली.